नमस्कार, मी अक्षय परत एकदा स्वागत करतोय आपलं स्पॉटलाइट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खूपच मोठी आणि आनंदाची बातमी आहे की शेतकरी गेल्या बऱ्याच दिवसापासून प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या अठराव्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये होता आणि शेतकऱ्यांना हे माहीत नव्हतं की येणारा अठरावा हप्ता जो आहे तो किती तारखेला पडणार आहे. तसेच बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की आता इलेक्शन पिरियड आहे आणि त्यानंतर हा हप्ता जो आहे तो आपल्याला आचारसंहिता लागू झाल्यानंतर भेटतो आहे किंवा नाही. तर मित्रांनो, अशामध्ये जे आहे ते काल प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा अठरावा हप्ता जमा होण्याची तारीख जी आहे ते जाहीर झालेली आहे आणि आपल्या राज्यातील सर्व शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा अठरावा हप्ता जे आहे तो येत्या पाच ऑक्टोबरला जो आहे तो शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवरती जमा होणार आहे. मित्रांनो, तारीख जी आहे ते ठरलेली आहे, बघू शकता इथं तुम्हाला इंग्लिशमध्ये सुद्धा लिहिलेलं दिसतं. इथं हायलाईट आहे की Prime Minister will released eighteen installment of P M Kisan scheme on fifth October two thousand forty. आता यासाठी जे आहे ते सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की शेतकऱ्यांनी ई के वाय सी केलेली असणं आवश्यक आहे आणि यासाठी पी एम किसान पोर्टलवरती शेतकरी रजिस्टर असणं आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, जर तुम्ही अजूनही के वाय सी केली नसेल तर तुम्ही O T P based K Y C available आहे पी एम किसानच्या पोर्टलवरती किंवा आपल्या नियरच्या म्हणजे जवळच्या सी एस सी सेंटरवरती सुद्धा जाऊन तुम्ही बायोमेट्रिक पद्धतीने के वाय सी करू शकता. आणि के वाय सी केल्यानंतर तुमच्या आधार कार्ड लिंक असणाऱ्या बँक अकाउंटवरती जे आहे तो अठरावा हप्ता जो आहे तो जमा जा होणार आहे. तर बघू शकता हे पोर्टल आहे पी एम किसानचं, यावरती जाऊन सुद्धा तुम्ही ई के वाय सी ऑप्शन आहे, हा E K Y C option select करून तुम्ही आपली ई के वाय सी करू शकता. इथं तुम्ही आधार कार्ड नंबर टाकून सर्च करायचे, तुमची त्यावरती डिटेल येईल आणि तुम्हाला एक तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल तर तिथं ओ टी पी पाठवला जाईल. तो ओ टी पी टाकून तुम्ही O T P based K Y C करू शकता. आणि जर तुम्ही ही के वाय सी पूर्ण केली असेल तरच तुम्हाला येत्या पाच ऑक्टोबरला प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा जो काही अठरावा हप्ता आहे तो तुमच्या बँक अकाउंटवरती जमा होणार आहे. तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे हे नवीन माहिती होती जी की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या संदर्भात होती. जर या योजनेविषयी तुम्हाला काही नवीन प्रश्न असतील तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, तिथं तुम्ही विचारू शकता. तसेच तुम्हाला के वाय सीबद्दल काही प्रश्न असतील ते सुद्धा तुम्ही तिथं व्हॉट्सअप ग्रुपवरती डिस्कस करू शकता. आणि मित्रांनो, जर तुम्हाला आपल्या हप्त्याचा स्टेटस ह्या सगळ्या गोष्टी चेक करायचा असेल तरीसुद्धा तुम्ही या पोर्टलवरतून सगळ्या गोष्टी चेक करू शकता. आणि बघू शकता इथं तुम्ही इथं मोबाईल नंबरसुद्धा अपडेट करू शकता.
सगळ्या गोष्टी इथं होत आहेत. तरीसुद्धा राज्यामधील बरेच शेतकरी जे आहेत ते विदाऊट के वाय सी असल्यानं त्यांचा जो काही पी एम किसानचा दोन हजार हप्ता आहे तो होल्डवर आहे, म्हणजेच बंद झालेला आहे. तर त्या शेतकऱ्यांनी पहिलं के वाय सी करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच त्यांना येत्या पाच ऑक्टोबर रोजी जो आहे त्यांचा जो काही हप्ता आहे तो मिळणार आहे. तर मित्रांनो, आशा करतो की आपल्याला माहिती समजली असेल आणि स्पष्ट स्पष्ट ही माहिती आहे की पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा अठरावा हप्ता जो आहे तो जमा होणार आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर आपल्या इतर शेतकरी बांधवांना शेअर नक्की करा आणि आपल्या स्पॉटलाइट मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपलासुद्धा जॉईन व्हा. धन्यवाद.